राजकारणात दर मिनिटाला काहीतरी न घडतय बातमी कुणीही पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय मित्रांनो तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेचा निकाल पाहिला होता एकवीस तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निकाल लागला होता नगरपालिकेचा नगरपालिकेच्या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे साडे बारा वाजता सगळ्या पक्षाच्या अगोदर भाजपच्या अगोदर काँग्रेसच्या अगोदर राष्ट्रवादीच्या अगोदर कोण निवडून आला होता दोऱ्या सांगा कोण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे दोन सैनिक या ठिकाणी संगीत ताई भाले वाईट <प्रागा> उठून ते मी करा आई आई लाकूड तोडणाऱ्या माणसाची बायको आणि मी आहे कोलाटी समाजातल्या नाचनांनीचा मुलगा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये असा कोणता पक्ष आहे कोणता पक्ष आहे त्याचं नाव सांगा इथं वायद्याला नगरसेवक करणार आहे इथं वडऱ्याला नगर शोव करणार इथं पारद्याला नगर शेव करणार इथल्या सायाला माव्याला सुताराला ज्याला आयुष्यभर कधी त्याच्या घरावरती गुलाल नाही पडला इथल्या श्रीमंताच्या घरावर गुलाल पाहिजे आणि घरी येऊन झोपायचं इथल्या वडऱ्याच्या कायकड्याच्या कोलाट्याच्या तिरमल्याच्या डवऱ्याच्या गोसाव्याच्या इथल्या भिलाच्या पारद्याच्या घरावर कधी गुलाल पडलेला तुम्ही पाहिला का नाही मी गेली पस्तीस वर्ष झालं साहेबांच्या सोबत काम करतो साहेबांनी उमेदवारी दिली आणि महाराष्ट्रामध्ये पाहिला आणि ला। गोष्ट लागला ठेव त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जरा सगळ्याला मुंगळे लागले ला जाता म्हणले बाळासाहेबांच्या नादी नका लावू का तुम्हाला मर्यायीचा गोळा उठला का का रे नको म्हणलं ते पार देला नगर नगरसेवक करते ज्याला बापाचा नाव सांगताय त्याला नगरसेवक करते इथल्या वड्र्याला पार द्याला ज्या वायदाच गेले अनेक आयुष्य कष्ट करण्यामध्ये गेलं भीक मागण गेलं त्या वायदाच्या पोराला नगरसेवक करते म्हणून त्यांच्या नादी लागू नका ना म्हणले तस सोलापूर मध्ये सुद्धा झटका वाहणारे काळजी करू नका साळून सर असा बॉम्ब फुटणार इथ काळजी करू नका पुढाऱ्या न जरा काळजीपूर्वक ह्या सभेकडे बघा ही सभा अशी तशी नाहीये साहेब येऊन बसले आणि साहेबांनी चावी फिरवली ना फिरवले काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर काहीच काळजी करू नका कशात जमाय मी सांगणार नाही ती गोष्ट राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथे राजकीय लाईव्ह वर आमच्या युट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राइब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत